नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण आलो आहे, जो आपण मागं व्हिडिओ बघितला, आज याचा तिसरा भाग म्हणू आपण. तर इथे आपण आता शेतकऱ्याची मुलाखत घेणार आहे. म्हणजे त्यांच्याकडून आपण मुलाखत म्हणजे ॲक्च्युली आपण त्यांच्याकडून माहिती घेणार आहे की याला काय अंतर आहे झाडाचं, किती माल आहे, कसं ठरलं आहे, काय भावाने दिला आहे, त्याच्यानंतर याला काय काय ट्रीटमेंट झालेली आहे, यांना काय काय आव्हानांना सामोरं जावं लागलं, काय नुकसान झालं, ह्या सगळ्या गोष्टीची डिटेल माहिती देणार आहे. व्हिडिओ थोडा मोठा होणार आहे, पण ज्यांना हा व्हिडिओ संत्रा बागायतदारांना गरज असेल किंवा बाग चं संगोपन करताना त्रास होत असेल, ते त्रास कोणते कोणते होतात ते हे व्हिडिओमध्ये मिळणार आहे पाहायला. तर ज्यांना हा महत्त्वाचा वाटत असेल त्यांनी हा व्हिडिओ पूर्ण पाहावा शेवटपर्यंत, नाहीतर स्किप केला तरी चालेल. तर नमस्कार.
नमस्कार, माझं नाव श्रीकांत अर्जुन शिदोरे, राहणार तिसगाव, तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर.
हां, बरं बरं आता प्रथम तुमच्या हातामध्ये दोन बॉटल दिसते, तर काय एफिसायचा?
हो, एफ यू सायझरची बॉटल आहे. एफ यू सायझर, रॅकाल्डो कंपनीचं एफ यू सायझर आहे.
हां, बरं, कुठल्या कंपनीचं आहे? बरं बरं, ह्याचं तुम्ही काय स्प्रे केला होता मागच्या?
हा, हे हे हा याची याचा आपण स्प्रे केला होता. मागल्या आठ दिवसामध्ये आपण एका लिटरसाठी दोन एम एलने स्प्रे केलेला आहे आणि तुम्ही रिझल्ट पाहू शकता इथं बागेमध्ये.
बरं बरं, कशामुळं केला होता आपण स्प्रे? की अर्जंट आपल्याला स्प्रे घ्यायची गरज पडली?
हो, आपण बागेचा सौदा झाल्यानंतर आपल्याला अर्जंट स्प्रे घेणं गरजेचं होतं, कारण आपल्याला साईज करणं गरजेचं होतं.
हां, जरा साईज कमी होती.
हो, जरा साईज कमी होती आणि आपल्याला साईज वाढली तर आपले पैसे वाढतील या हिशोबाने आपण तो स्प्रे घेतलेला आहे.
बरं बरं हां, आणि मध्ये तुम्हाला थांबवतो मध्ये
आणि त्याच्याबरोबर त्याच्याबरोबर आपण ग्लुकोपोटॅश सोडलेलं आहे आणि त्याचाही ते दोन्हीचाही एकाच दिवशी सकाळी स्प्रे घेतलाय आणि दुपारी हा आणि दुपारी हे सो ग्लुकोपोटॅश सोडलेलं आहे.
जे बूस्ट ग्लुकोपोटॅश. बरं, त्याच्यासोबत काय खत वगैरे काय घेतलं तर ग्लुकोपोटॅश
असं दोन्हीचाही कॉम्बिनेशन घेतलेलं आहे आपण. हां, त्याच्या साठ वीस मा घेतलं होतं आपण ग्लुको, हा झिरो साठ वीस ग्लुकोपोटॅश आणि झिरो साठ वीस.
झिरो साठ वीस. ओके, बरं. आता तुम्हाला मध्ये थोडं थांबवतो की आता हा माल जो आहे हा तुटाचा राहिलेला आहे, मागं तोडणी चालू आहे, तिकडून हा तुटत येऊ राहिला आहे.
हो, चालू आहे, येऊ राहिला.
तर आता हा बागेचा सौदा तुम्ही कसा दिला आहे, म्हणजे
आपण
हां कसा दिला आहे?
आपण सौदा दिलाय हा एकावन्न रुपये किलोने दिलेला आहे आणि शेवटपर्यंत तो माल नेणार नेणार आहे.
बरं बरं
जशी साईज होईल तसं तसं आता कलरचा आणि साईजचा माल घेणार आहे एक दोन तीन नंबरपर्यंत.
बरं,
आणि नंतर राहिलेल्या मालाची ज्यावेळेस साईज होईल आठ पंधरा दिवसांनी त्यासाठी आपण काम करणार आहे अजून काही.
तेव्हा ना.
आणि नंतर साईज झाल्यानंतर परत कटिंग होईल, म्हणजे दोन हार्वेस्टिंगमध्ये बाग संपतोय आपला, हार्वेस्टिंग पूर्ण होती.
बरं बरं बरं. आणि आता याचा माल इथपर्यंत आपण आलो आहे, जवळपास माझ्या मते तीनशे झाडं राहिलेले आहे अजून तोटायचे.
हो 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 हो
तर आतापर्यंत तीनशे तुमचे सोळाशे झाडं आहे, सोळाशेपैकी तुमच्या जवळपास तेराशे झाडावरचा माल तुटला आहे.
हो सोळाशे पूर्ण सोळाशे झाडं तुटलाय तुटलाय
तर तेराशे झाडावरचा माल तुमचा आतापर्यंत किती टन निघाला आहे?
साधारण पंच पन पंचवीस गाड्या म्हणजे पन्नास टनाच्या ॲव्हरेज आपल्याला निघाले आतापर्यंत, आणि पहिल्या तोड्याचं फक्त.
आत्ता नि पर्यंत निघाला आहे. हां,
याच्यानंतरही भरपूर माल आहे झाडावरती.
माग आहे अजून माल जो दाखवला आहे मी यांना.
हो, भरपूर आहे, दाखवलाय, बरोबर आहे.
तर आणि आता इथून पुढे जे तीनशे राहिलेले आहे त्याच्यामध्ये वीस टन निघू शकतो.
हो हो, आरामात निघेल, आरामात, बरोबर.
वीस टन म्हणजे आपण एक पहिला तोडा पन्नास टनाचा कंप्लीट करतोय.
ती पन्नास टनाचा पूर्व होईल, बरोबर
बरोबर. जे की आपण मागं बोललेलो होतो की आपल्याला शंभर टन क्रॉस करायचं आहे ह्यावेळेस.
करायचंय, बरोबर आहे.
तर मागच्या वर्षी आपण थोडं चुकलो, लवकर तुटला, ऐंशी टनच झालं होतं.
ऐंशी टनाच झालं. हो,
मागच्या वर्षीचा पण व्हिडिओ शेतकरी बांधवांनी बघितला आहे तुमचा.
बघितलेलं आहे. हा, बरोबर.
तर त्यावेळेस पण आपले पन्नास पंचावन्न लाख रुपये झाले होते आंबेबार पकडून.
झाले होते, झाले. आंबेबार पकडून.
तर ह्या वर्षी आपल्याला मृगाचेच तेवढे होईल असा अंदाज आहे.
हो, मुरुगाचेच होईल. आंबेबार पण आपण अठरा गाड्या याच्यावरती काढलेल्या आहेत पहिल्या.
हां, दिवाळी, नवरात्र दिवाळीमध्ये.
हा, तरी पण एवढा माल आहे आणि साईज पण चांगली झाली, का तर आपण नियोजन चांगलं केलंय, सरांच्या मार्गदर्शनाने नियोजन चालू आहे.
बरोबर. बरं, आता शेतकरी बांधवांना एक सांगायचं आहे मला सुद्धा की तुम्ही आता बोलले फक्त एफ वीस हजार मारलं आणि साईज झाली, ती काय फक्त एफ वीस हजार मारलं आणि साईज झाली असं झालं आहे का?
हा, हो, असं नाही, नाही.
तुमचं आधीचं थोडंसं आम्हाला एक दोन मिनटामध्ये, दोन तीन मिनटामध्ये आपण की याला बाग फुटण्यापासून तुम्हाला काय काय अडचणी आल्या किंवा त्याच्यामध्ये कुठल्या रोगांना तुम्हाला सामोरं जावं लागलं याची थोडीशी माहिती.
हो, सुरुवातीला तर आपण काय केलेलं आहे, एक पाच एकर मध्ये सोळाशे झाडं बसवलेत, बारा बाय बारावर लागवड आहे आणि
बरं बरं, आता बारा बाय बारावर तुमची लागवड आहे. बारा बाय बारा तुम्हाला वाटत नाही का अंतर कमी झालं आहे?
भरपूर कमी झालंय, कंजेस्टेड झालंय, कारण आता याच्यात दाटी भरपूर झाली आहे.
आणि हां, ते बघा त्याच्यात चालताच येत नाही.
पण यांनी काय होतंय, आपलं ॲव्हरेज कंप्लीट करायला मदत होतीये, कारण आता आपल्याला कमी झाडात जास्त उत्पन्न काढता नाही येणार, पण जास्त झाडं जर असतील तर जास्त उत्पन्न काढता येईल. ह्या हिशोबाने ही साईज म्हणजे अंतर बरोबर आहे, पण नंतर झाडाची ग्रोथ भरपूर झाल्यामुळं आता त्याला अडचण आलेली आहे थोडी, म्हणजे त्यांनी पानगळ होतीये, फळगळ होतीये.
बरोबर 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 बरोबर. म्हणजे तुमचं तुमचं सांगायचं तात्पर्य म्हणजे काय, तुमची आपण रेग्युलर जे सोळा बाय सोळा पंधरा बाय पंधरा अंतर शेतकरी लावतात त्याच्यामध्ये पाच एकर तुमचं रान आहे, पाच एकरमध्ये त्यांनी लावले असते सातशे आठशे झाडं आणि पाचव्या सहाव्या वर्षी त्यांना उत्पन्न किती घेता आलं असतं असं एक साठ सत्तर टन पन्नास टन.
हो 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 हो, पन्नास,
तुम्ही मागच्या वर्षी ऐंशी टन काढलं आहे, त्याच्या मागच्या वर्षी तुम्ही काहीतरी पंधरा वीस टन काढला होता, कमी फुटला होता पहिल्या वेळेस.
हो, पंधरा वीस टन झालं पहिल्या वेळेस. हा,
त्याच्यानंतर तुमचं हे ऐंशी टन, आता तुमचं शंभर सव्वाशे टन होईल.
शंभर टन.
म्हणजे तुमचं दोनशे टन माल काढलाय तुम्ही आणि तुमच्या झाडाचं वय आहे सहा वर्ष, सात वर्ष चाललंय.
हा, सहा सहा वर्ष, सातवं वर्ष हा चालू आहे आता, सातवं वर्ष.
बरोबर आहे. आता हे विदर्भातील शेतकऱ्यांसाठी आहे पुढचं बोलणं की विदर्भामध्ये काय आहे की सोळा अठरा असं अंतर चालते, पाचव्या सहाव्या वर्षी धरला जातो बाग.
हो
तर आता आणि त्यांचा वर्ष पुढचं पंधरा वीस वर्ष पंचवीस वर्ष टिकतो, पण पण पुढचं कोण बघितलंय काय होते काय नाही.
हो हो हो, पुढचं काय म्हणजे दुष्काळ पडला कुठं काय झालं तर त्यावेळेस आपले झाडं जगतील याचं काय सांगता येत नाही, म्हणून
हां हां, कमी जास्त झालं काही सांगता येत नाही. तर इथं आपण टार्गेट सहा वर्षात तिथं दोनशे टनाचं टार्गेट कंप्लीट करतोय आणि कोटभर रुपये कमी जास्त आपण म्हणू शकतो कमावलेले.
हो कंप्लीट केलेलं आहे, कमवलेले आहेत. हा, बरोबर बरोबर.
त्याच्यामध्ये खर्च पण आहे पंधरा वीस लाख रुपये, पंचवीस लाख रुपये
हो, आहे आहे आहे, वीस लाख रुपये कमीत कमी.
कमीत कमी, शेणखत वगैरे सगळं पकडता.
हो हो
तर आता याच्यामध्ये तुम्हाला सुरुवातीला कळी लागल्यापासून जे वॉटर सोल्युबल आहे, बुरशीनाशक आहे, तुम्ही याला असं किती दिवसाला रिपीट करत होते? स्प्रे झालं?
एक आठ दिवसाला आठ दिवसाला स्प्रे रिपीट आणि आठ दिवसाला आठ दिवस दहा दिवस, जास्तीत जास्त दहा दिवस आपण वॉटर सोल्युबलचा डोस सोडत होतो.
हां
तर सुरुवातीला आपण तेरा चाळीस तेरा पासून सुरुवात केली होती, तेरा चाळीस तेरा आणि नंतर साठ वीस, बारा एकसष्ट असे डोस दिलेले आपण.
हां आणि तुम्ही हां, बरं बरं.
आठ आठ दिवसाला एक डोस चालू होता.
आता स्पेसिफिक तुम्हाला वॉटर सोल्युबलमध्ये कुठल्या कंपन्या विशेष वाटल्या की तुम्ही रेकमेंड करू शकता?
आपण तर I G एलचं वापरलंय जास्त आणि नंतर I G एलचंच बऱ्या प्रमाणात वापरलं.
हां या हां ओके.
हा
आणि तुमचा हे जे तुम्ही आता रॅकल्टोचं सांगितलं, रॅकल्टोचे बाकी पण प्रॉडक्ट असतील काही?
हो हो, इमामॅक्टिन आपण सुरुवातीला वापरलेलं आहे. परत
बरं,
एफ सायझर वापरलंय, मायक्रोन्यूट्रिएंट पण वापरलंय बऱ्याचपैकी.
मायक्रोटन त्यांचं वापरलं तुम्ही. त्याच्यानंतर ऑर्थोसिलिसिक ॲसिड आपण एक वापरलं त्यांचं, ओ एस ए नावाने येते.
हो वापरलेलं आहे, ओ एस ए नावाने येतं, बरोबर. हा
हां, ओ एस ए नावाने. तर त्याचे आपण ट्रेस मेंटेन करण्यासाठी खूप चांगले रिझल्ट घेतलेले आहे.
हो, त्याचे चांगले रिझल्ट आलेले.
हा,
तानाच्या पिरियडमध्ये तो चांगलं काम करतोय, म्हणजे झाडाचा स्ट्रेस कमी होतोय त्यांनी, चट्टा कमी होतोय, हे होतोय.
चांगलं काम करते. बरोबर बरोबर. तुमच्या झाडामध्ये जे फळं इतके लागूनसुद्धा पानाची रुंदी वगैरे खूप सुंदर दिसते मला हे.
हो हो
म्हणजे शेतकरी बांधवांना आपण सांगू शकतो की रुंदी जी आहे, रुंदी अजूनही तेवढीच कायम आहे. तर त्याचं कारण काय आहे हे शेतकरी बांधवांनी समजून घ्यावं. हे जे आपण न्यूट्रिशन नियोजन करतोय वेळच्या वेळी, आता सरांनी जे सांगितलं शेतकरी बांधवांनी की आम्ही आठवड्याला याला वॉटर सोल्युबल दहा बारा दिवसाला वॉटर सोल्युबल देतो, स्प्रे देतोय.
हो बरोबर आहे.
म्हणजे आपण कुठलीही किडी जी आहे ती वेळेत थांबवतोय कुठल्याही किडीला. हे बघा
एकदम सुंदर माल लागलेला आहे.
बघा आतमध्ये माल नसून सुद्धा बघा कसं आहे आतमध्ये साईज, कलर, चमक, शायनिंग सगळ्या गोष्टी. आणि असा हा माल थोडा मागे राहणार आहे, ह्या दुसऱ्या टप्प्यात तुटणार आहे.
दोनदा फुटला होता ना आपला बाग, त्याच्यामुळं.
हां, दोन दोन टप्प्यामध्ये. आणि आता तुम्हाला शेतकरी बांधवांना काय सांगू वाटते की श संत्रा शेतीचं तुम्ही नियोजन हे कसं करावं जेणेकरून योग्य मार्गदर्शन असो, योग्य खत व्यवस्थापन असो, हे कसं ऑब्झर्वेशन राहिलं पाहिजे? किंवा आता मी तुमच्याकडे सल्लागार म्हणून काम करतोय, तर तुम्हाला काय वाटते की सल्लागाराचं महत्त्व किती?
हो बरोबर आहे. सल्लागाराचं महत्व आहे ना. शं जर आपले शंभर टक्के कष्ट असतील तर कमीत कमी पन्नास टक्के तरी त्यांचा रिझल्ट आहे आमच्यासाठी तरी. आमच्यासाठी सरांनी जे वेळोवेळी आम्हाला वेळ दिलाय, आम्ही के फोन केला की सर येणार, आम्हाला योग्य ते मार्गदर्शन केलंय, त्यामुळे हे सुंदर फळं आलेत आणि भरघोस उत्पन्न निघतंय. हे सरांचं मार्गदर्शनानेच निघलंय आम्हाला, कारण आम्हालाही शक्य नसतं झालं वेळेत सगळ्या गोष्टी त्यांनी आमच्याकडून करून घेतल्या, म्हणून हे मार्गदर्शन आम्हाला लाभल्यामुळं सरांनाच त्याचं श्रेय जातंय.
बरं, हां, नाही ते तर आता मा
आणि करणं गरजेचं आहे. सरांनी जे सांगितले त्या गोष्टी पण करणं गरजेचं आहे. नुसतं सांगितलंय आणि झालंय असं होत नाही. कारण याच्यात आपल्याला जे करायचंय ते आपण स्वतः करायचंय.
बरोबर बरोबर. त्या
सरांनी सांगितलेल्या मार्गदर्शनाला आपण पण तितकी दाद दिली तरच होतंय ते गोष्टी.
हां, म्हणजे कारण सल्ला हा मी तर काय फोनवर देऊ शकतो आणि बागेत येऊनही देऊ शकतो, पण ते वेळेत तसं करणं गरजेचं आहे.
ह्या सगळ्या गोष्टी करणं गरजेचं. बरोबर आहे, बरोबर आहे. हो, करणं गरजेचं आहे. प्रत्येक गोष्ट वेळेत झालेली गरजेची, तेव्हा तर आपण टार्गेट कंप्लीट करू शकतो.
हां,
आपला बाग वेळेत हार्वेस्टिंगला आणू शकतो.
बरोबर. आणि वेळेत हार्वेस्टिंग करण्याचे फायदे आपण मागच्या वर्षी बघितले.
हा, बघितलेले.
यावर्षी थोडा आपला बाग लेट होईल, एक फेब्रुवारी एंडपर्यंत हार्वेस्ट होऊन जाईल, पण तरीही आपल्याला ती ताकद भरून काढण्यासाठी आणि हां ताकद भरून काढण्यासाठी आपण एक खताचा बेसल डोस जो आहे तो किती वेळा भरतो?
लेट होईल. हो हो जाईल. हो, दोन वेळा, वर्षातून दोन वेळा.
दोन वेळा. तो
आता हार्वेस्टिंग झाली की एकदा भरू, त्याच्या आधी एकदा आपण सेटिंग, बाग सेटिंग झाली त्यावेळेस एकदा भरलं होता.
हां, बाग फुटल्यानंतर त्यावेळेस एकदा भरला होता, म्हणजे जर दोन वेळा भरायला पाहिजे बेसल डोस, जेणेकरून आपल्याला
हो, दोन वेळा. शेणखत एकदाच घातलं होतं, पण बेसल डोस दोनदा भरणार आहे आपण.
बरोबर बरोबर.
हो
आता तुम्हाला ह्या वर्षी या झाडांमध्ये आपलं ठरलं आहे की ह्या झाडांची आपण काही फांद्या कमी करायच्या आहे किंवा छाटणी उंची अशी उंचीची छाटणी करायची, परत हे हे जो आपला पॅसेज जो आहे तो पॅसेज थोडासा मोकळा करायचा आहे आपल्याला, हा मोकळी करायची, तर ते आपण करूच.
हो, उंची जास्त झालेली तर तो थोडी छाटणी करायची. हो, शिड्या पुरत नाहीत ना त्याच्यामुळे तोडायला. हो, थोडी हवा मोकळी करायची आपल्याला चालताना व्यवस्थित. हम्म.
पण याच्यामध्ये आपल्याला एक लक्षात आलं की ह्याच्याने आपल्याला नुकसान काय होतं आहे की आपल्याला जवळपास एक पंचवीस टक्के माल खराब होतोय, पण माल भरपूर लागतोय.
हो, होतो ना, होतो नक्की, बरोबर आहे. हा
पण आपण छाटणी अशी करणार आहे की जेणेकरून आपला तो जो फळ लागण्याचं प्रमाण ते कमी होऊ नये, ते जेवढं लागते तेवढंच लागावं फळबांधी.
हा, बरोबर आहे. फळ फळ फांदी कमी नाही करणार आहे, फक्त शेंडा थोडासा कमी करणार आहे.
हां, अशा बरोबर.
वरून थोडी हाईट कमी करणार थोडी, एक फूट दीड फुटापर्यंत हाईट थोडीशी कमी करायची.
आणि
त्यामुळं काय होईल, आतल्या फळफांद्या जाणार नाहीत आणि फळफांद्या राहिल्यात की आपल्याला पुढच्या वर्षी उत्पन्नाला अडचण येणार नाही.
अडचण येणार नाही, बरोबर.
हा,
तर तुम्ही खूप सुंदर अशी माहिती दिली शेतकरी बांधवांना, त्याबद्दल धन्यवाद. आणि आपण बाकीचं माहिती अशी दरवेळेस देतोच आहे आणि तुमचा नंबर मी याच्यात देतो आहे, कारण बऱ्याचदा काय होते की व्हिडिओ पाहिल्यानंतर तो स्क्रिप्टेड आहे असं बऱ्याच लोकांचं म्हणणं राहते.
हो हो, ठीक आहे. हो हो हो, नाही स्क्रिप्टेड
मी तुम्हाला दोन गोष्टी सांगितल्या त्या तुम्ही मला बोलताय, शेतकरी बांधवांना खोटं सांगताय असं वाटते. जर ह्या शेतकरी बांधवांना इथे अडचण येत असेल की हे खरंच असा बाग आहे का, की हे दहा बारा झाडं दाखवून आपल्याला भूल पाडते, तर तुमचा एक पत्ता सांगा आणि आवर्जून आमंत्रित करा शेतकरी बांधवांना.
नाही नाही, ठीक आहे. अं, माझं नाव श्रीकांत अर्जुन, परत सांगतो नाव, श्रीकांत अर्जुन शिदोरे, राहणार तिसगाव, तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर. माझा नंबर आहे ब्याऐंशी सहाशे दहा सहाशे चार चोवीस.
बरं. आणि शेतकरी बांधवांनी यांच्या बागेला आवर्जून व्हिजिट करा. पुढच्या दहा पंधरा दिवसात ती केली तरी उत्तमच होईल, म्हणजे माल त्यांना बघायला मिळेल. आणि त्याच्यानंतरही केली तरी चालेल, जेणेकरून तुम्हाला हे झाडांचं रूप बघ हां त्या शंका पण तुमच्या निवारण होईल.
तरी चालेल, काही शंका असतील तर विचारलं तरी चालेल.
धन्यवाद. चला, धन्यवाद.